Shraddha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचे दोन प्रकार बनवणार आहोत, साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचे वडे. तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. इथे तीन वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे दोन छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. इथे भिजवलेला दोन वाटी इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि वडे बनवण्यासाठी तीन वाटी घेतलेला आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त हे जाडसर असं कूट घेतलेलं आहे सा-, साबुदाण्याच्या खिचडीसाठी. आणि इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे, साधारण एक इंच बारीक असं खिसून घेतलेलं आहे. लिंबू घेतलेला आहे अर्धा, चार मिरच्या हिरव्या ठेचून घेतलेल्या आहेत, दोन ते तीन चिमूट इथे काळी मिऱ्यांची पूड घेतलेली आहे. आणि यानंतर इथे एक पळी तेल घेतलेलं आहे, उपवासाचं मीठ घेतलेलं आहे, शेंदी मीठ. आणि इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याची एकदम बारीक अशी पूड करून घेतलेली आहे ते, अम, उपवासाचे वडे बनवण्यासाठी. आणि हे जे आहे खिचडीचं साहित्य आता सांगत आहे. अ, खिचडीसाठी लागणारं इथे मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत अशा प्रकारे कट करून, आणि उकडलेले बटाटे आहेत हे. हिरव्या मिरच्या चार घेतलेल्या आहेत कट करून, अर्धा लिंबू घेतलेला आहे, दोन चिमूट काळी मिऱ्यांची पूड घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. अगोदर आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि इथे दोन आलू ह्यामध्ये टाकलेले आहे. बटाटे तुम्ही, अ, कमीच टाकायचे आहेत, जास्त बटाटे टाकल्याने ऑइली वडे होतात, तर यासाठी बटाट्याचा वापर कमी करायचा आहे. आणि इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं बारीक पूड टाकून घेतलेली आहे. चवीनुसार इथे शेंदी मीठ टाकलेलं आहे, उपवासाचं मीठ. आणि त्यानंतर इथे अर्धा लिंबू असा पिळून घेत आहे यामध्येच, याने खूप मस्त चविष्ट असे हे वडे होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, लिंबू टाकल्यामुळे खूप छान चव येते. आणि हे जे आहे ते लिंबाच्या बिया पडलेल्या ते मी काढून टाकून देत आहे. आणि आलं दोन इंच एक इंच आलं खिसून घेतलेलं हे ॲड करत आहे. चवीनुसार तुम्ही लाल हिरवी मिरची देखील यामध्ये ॲड करू शकता. मी इथे हिरव्या मिरच्या चार ॲड करून घेतलेल्या आहेत आणि काळी मिऱ्यांची पूड दोन चिमूट ॲड करून घेतलेली आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यांना छान फोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि छान मळून घ्यायचं आहे हे, अ, सगळं सारण, जेणेकरून आपले वडे फुटणार देखील नाहीत, खूप छान असे तयार होतील. सगळं सारण हे छान असं मिक्स झालेलं आहे. आपल्याला शेंगदाण्याचे पूड टाकल्यामुळे जे, अ, पाणी किंवा मॉइश्चर असतं ते शोषून घेतं आणि छान असे वडे तयार होतात. आणि त्यानंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे गोळे छोटे छोटे बनवून घ्यायचे आहेत आणि हातांवर, दोन्ही हातांवरती अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून असे वडे तयार होतात. खूप मस्त हे वडे तयार होतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि बनवायला देखील तितकीच सोपी देखील आहे.
तुम्ही पाहू शकताय खूप छान असे वडे हे सगळे मी आता तयार करून घेत आहे. इथे मी अर्ध्या सारणाचे सगळे वडे इथे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय खूप छान असं उचलल्यानंतर देखील तुटत देखील नाहीत, एकदम परफेक्ट हे सारण तयार झालेलं आहे. आणि इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. हे दुपारी देखील मी वडे बनवले होते, तर त्यासाठी त्याच तेलामध्ये मी इथे तळून घेत आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे, त्यासाठी थोडंसं इथे सारण टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून लगेचच गोळा वरती आला म्हणजे छान तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये मावतील इतकेच मी वडे टाकलेले आहेत आणि अशा प्रकारे छान तळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता की एकही वडा तुटलेला देखील नाही आहे. खूप मस्त असे ठिसूळ आणि कुरकुरीत हे वडे तयार झालेले. त्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि उरलेलं सारण जे आहे त्याचे देखील वडे मी वडे तळता तळताच बनवून देखील घेत आहे. अशा प्रकारे एकदम गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला वड्यांना काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी आता सगळे वडे तळून घेत आहे आणि बाकीचे सगळे वडे आता मी तळून घेत आहे. वडे बनवते वेळेस आपल्याला बटाट्याचा वापर कमी करायचा आहे. बटाट्यामुळे ऑइली वडे तयार होतात, त्यामुळे तुम्ही बटाटा कमी टाकायचा आहे यामध्ये. आणि साबुदाण्यामध्ये मॉइश्चर जर असेल तर शेंगदाण्याचा जे कूट आपण वापरतो त्याच्याने मॉइश्चर शोषून घेते आणि छान असे कुरकुरीत वडे तयार होतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज चॅनल मला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. हे वडे तुम्ही दह्यासोबत देखील खाऊ शकता. Thank you. आणि त्याच कढईमध्ये मी इथे थोडंसं एकच माप इथे तेल ठेवलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या देखील ॲड करून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बटाटे दोन ॲड करून घेतलेले आहेत, हे देखील आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ, काळी मिऱ्यांची पूड हे देखील ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये इथे उपवासाचं मीठ आणि काळी मिऱ्यांची पूड, त्याचबरोबर अर्धा लिंबू अशा प्रकारे पिळून घ्यायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला फोडणीला ॲड करून घ्यायचं आहे. फोडणीला ॲड करून छान असं एक एकजीव सगळं सारण करून घ्यायचं आहे, छान परतवून घ्यायचं आहे. आणि हे सगळं करतेवेळेस आपल्याला मीडियम फ्लेमच, एकदम स्लो फ्लेमच ठेवायची आहे. आणि अर्धाच अर्धा इथे वाटी जाडसर कुटलेले शेंगदाण्याचं कूट देखील यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला हा साबुदाणा एकदम मस्त असा सुटसुटीत एक एक सुट्टा सुट्टा असा साबुदाणा छान तयार होतो. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला बिलकुलही विसरू नका. Thank you.